व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सुरू करू आजच्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण मी आत्ता घराच्या खाली आलो आणि मला लगेच एक काय झालं माहिती का, जी गोष्ट कधी न बघायला भेटणारी आपल्याला ती आज बघायला भेटली, म्हणजे मोठा खेकडा. त्याचं नाव काय आहे हे आपल्याला काहीच माहीत नाही. हे फक्त कोकणातले माणसं किंवा जे समुद्राच्या किनारी असतात, म्हणजे समुद्राच्या किनारी असतात ते लोक सांगू शकताय. पण एवढा मोठा खेकडा मी लाईव्ह पहिल्यांदा बघितला आणि तुम्हाला दाखवतो मी लगेच, कारण तो त्याचे नांगेन ते जर बघितलं ना, हे फक्त व्हिडिओमध्ये बघायला भेटतं मित्रांनो आपल्याला, म्हणजे लाईव्ह तसं बघायला भेटत नाही. फक्त मी विहिरीत होते बरं का, विहिरीत बघायचं मी त्यांना, पण ती विहिरीत त्यांना खूप छोटे दिसायचे. पण ज्यावेळेस तो वरती आला आणि इथं पर म्हणजे मोकळ्या पटांगणात आपल्यावर चालत आला ना, त्यावेळेस मला कळलं का बापरे, एवढा मोठा सुद्धा खेकडा असू शकतोय. कारण हे फक्त आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटतं. म्हणजे मी आता डबल परत रिपीट करतोय, कारण मी पण पहिल्यांदा लाईव्ह बघितलं एवढा मोठा खेकडा. तुम्हाला पण दाखवतो, चला लगेच. मित्रांनो, जे खेकडे आपण समुद्र किनारी बघतो ते आता बघा आपल्या विहिरीतला खेकडा बाहेर कसा आला मला माहीत नाही, आणि खूप मोठा खेकडा आहे तो. त्याचे नांगे बघू शकता तुम्ही, जास्त जवळ जात नाही. त्याने जर काटलं ना तर बापरे, हात बोटच तोडून टाकीन. एवढा मोठा खेकडा मी पहिल्यांदा बघितला आणि तो इथं आला होता. बापरे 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 बापरे, एवढा मोठा खेकडा बघायला भेटला मित्रांनो आपल्याला. त्याने जर काटलं ना आपल्याला, जबरदस्त नांगे. आता तो चालतो, हालचाल करतो का माहीत नाही, पण मी जस्ट आत्ता बघितला तो, याच्या आधी नव्हता बरं का इथं. पण तो जर आता कावळ्यांनी पक्ष्यांनी कोणी बघितला तर 100% त्याला उडवणार, पण तो 100% हालचाल करतोय. काय डोळे मित्रांनो, काय नांगे आहे त्याचे बघा ना. सहज आता खाली आलो तो का, इथं बसलेलो होतो खाली आणि मला दिसला तो. खूप मोठा आहे, खूप मोठा आहे तो. तोच नांगी फुलवली तिने. <laughs> कटच लगेच, बोटच कट करून टाकीन तो लगेच लगेच. बापरे, हा काय जबरदस्त आहे. नांगी तिची बघा ना केवढे आदरून तिने पसरवलेलं. टेंशन मत ले ब्रो, तेरे को कुछ नहीं करेंगे हम. हा नांग्यात जर हात गेला ना, मी काठी ठेवली आहे, पण तो चाललाय यार. कुठं चालला तू?
मित्रांनो, मी पण पहिल्यांदाच बघितला एवढा मोठा खेकडा. मी अजूनपर्यंत बघितलेला नव्हता, पण तो जस्ट समोर आपल्या आला आणि म्हटलं चला एक त्याचा व्हिडिओ बनवून टाकू, कारण हा खेकडा, असे खेकडे, एवढे मोठे खेकडे आपल्याला बघायला भेटतच नाही. ते फक्त काय होतं, समुद्राच्या कडाला जे लोक आपलं कोकणी लोक असतात, म्हणजे ते काय म्हणतो आपण त्यांना, ठीक आहे, जे जे म्हणतो ते, कारण मला तो शब्द आठवना आता, पण ते लोकांकडे आपण म्हणजे व्हिडिओमध्ये बघतो मी जनरली असे खेकडे किती पकडता, बांधता आणि विकायला नेता. तो हा आपल्याला डायरेक्ट घरासमोरच दिसलेला आहे खेकडा आणि खूप मोठा आहे हो तो, छोटा नाही, एकदम मोठा खेकडा आहे तो. त्याचा नांगा जर बघितला असं मोठा फणा फुगवतो तो आणि जबरदस्त बसला आता इथं कोपऱ्यात. कुठं चालला काय माहीत नाही, पण हे बघा त्याची नांगी कसं जबरदस्त म्हणजे मलाच भीती वाटेल त्याला बघून, एवढा मोठा खेकडा आहे तो. नांग जर
खेकडा चा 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 चा. पकडा पकडा, पकडा पकडा.
सचिन भाऊनी पकडला तो. आता विहिरीत टाकायला चालवलं होतं आता. एक मिनिट थांबा, तिकडे लगेच टाकू नका, लगेच नाही दर्शन टाकून. मित्रांनो, आपण आता त्याला आहे ना विहिरीत सोडतोय, म्हणजे त्याला परत जीवदान देतोय आपण. एक नंबर, एक जबरदस्त खेकडा आहे रे. मित्रांनो, आपण त्याला मारलं नाही, सेफली त्याला विहिरीत सोडून दिलं. आणि मी पण असा मोठा, एवढा मोठा खेकडा आपण पहिल्यांदाच बघितला, म्हणजे विहिरीत बघितलं होतं बरं का, पण वरती असं म्हणजे की लाईव्ह नव्हतं बघितला, कारण बघितला होतं बरं का मित्रांनो, पण असा खेकडा ना लाईव्ह नव्हता बघितला. तर पहिल्यांदा मी एवढा मोठा खेकडा बघितला. तो विहिरीच्या वरती कसा आला माहीत नाही. मला तो विहिरीत जेव्हा ज्यावेळेस बघायचा आम्ही त्यावेळेस असं वाटत तो एकदम छोटा आहे, पण तो खूप मोठा खेकडा निघाला. तर छोटा व्हिडिओ होता मित्रांनो, तर कसा वाटला नक्की सांगा मला. आणि असे खेकडे तुमच्याकडे आहे का? कारण आपण तर काही खात नाही, आपल्याला मारायला पण आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही परत त्याला जीवदान दिलं आणि विहिरीत त्याला परत त्याच्या त्याच्या जागेत त्याला सोडून दिलं, जेणेकरून पक्षी आणि माणसाला खाऊ नये म्हणून परत त्या विहिरीत टाकून दिलं. ज्यावर त्याचं आयुष्य त्यावर तो जगन. तर एक जीव वाचवायचं काम आज आपण केलं, तर असंच तुम्ही पण करा. धन्यवाद.